दशम हिंद केसरी बकासुर. बकासुर या नावाची एकेकाळी दहशत होती. तो मैदानात आला की समजून नाही जायचं, निकाल फक्त त्याचाच असणार. पण मित्रांनो, जर आपण पाहिलं तर गेले काही मैदाने बकासूरची हार होते. मग ते कधी पब्लिकमुळे होते तर कधी पायऱ्यामुळे होते. त्यामुळेच बकासूरचे जे नियोजन करते आहेत मामा संतोष मामा यांनी एक निर्णय घेतला आहे की बकासूर आता हिंद केसरी मैदानात जर पब्लिकचा बंदोबस्त होत असेल तरच पळेल. आणि दुसरा निर्णय म्हणजे आता बकासूर इथून पुढे टॉप पायऱ्यातच पळेल. बकासूरमुळे अनेक नवीन चेहरे उजेडात आले, पण त्या नवीन चेहरे उजेडात आणण्याच्या नादात बकासूरची हार होते. काही नवीन चेहरे मित्रांनो बकासूरला पुरतात तर काही चेहरे पुरत नाहीत, त्यामुळे बकासूरचा हार होते. त्यामुळे इथून इथून पुढे बकासूर नक्कीच आपल्याला टॉपच्या पायऱ्यातच पळताना पाहायला मिळेल. बघूया मित्रांनो, पुढील बकासूरचा प्रवास कसा होतोय. बकासूरला पुढील वाटचालीसाठी मनापासून खूप खूप शुभेच्छा. नक्कीच बकासूर टॉप पायऱ्यात दिसावा हीच बकासूर प्रेमी प्रेमीची इच्छा असते. तर बकासूरला पुढील वाटचालीसाठी मनापासून खूप खूप शुभेच्छा.